राहुल्या, वैभ्या आला रे सुरखीला सोडवायला?
अगं नाही आला. तो मला म्हटला तुझा पुढं, मी आलोच, पण अजून काय आलाच नाही तो.
आतापर्यंत त्याला मागं मागं करत होता सुरखीच्या.
फिरू दे, पण वैभ्याला ना अक्कलच नाही बघ. मी त्याला सांगितलं होतं हे असलं काय करू नको म्हणून.
म्हणजे काय सांगितलं होतं? कशाबद्दल बोलतोय?
अगं काल ना वैभ्या सुरखीवर बोलला.
बोलला म्हणजे हा तर रोजच तो बोलतोय, यात काही नवीन आहे?
अगं तसं नाही, काल ना वैभ्यानं सुरखीला प्रपोज केला.
काय?
हां,
मग सुखी काय म्हणली?
ती काय म्हणणार, तिने दिली कानाखाली ठेवून.
काय?
हां.
म्हणून वैभ्यानं आला का सुरखीला सोडायला?
नाही येऊ देत. सुरखीने त्याच्या कानाखाली दिली ना ते चांगलंच केलं.
असं कसं चांगलं झालं? आता एखाद्या पोराला एखादी पोरगी आवडत असेल आणि त्यानं तिला जाऊन विचारलं तर त्याच्यात काही चुकीचं आहे असं मला नाही वाटत.
नाही, ते काय पण असू दे, पण वैभ्या आपला मित्र आहे ना, आणि त्याचं ना मन लई मोकळं आहे, तो पटकन कुणावर पण विश्वास ठेवतो.
अगं तो मनाने हाय मच मोकळा, पण डोक्याने हाय ठोकळा. त्याला कळत नाही का आपलं कोण आणि परकं कोण?
मिने, सुरखी ना शहराकडली पोर आहे आणि असं गावाकडल्या पोराने प्रपोज केला म्हटल्यावर तिला आवडेल का?
हं, तू नको लगेच मामाच्या पोरीची बाजू घेऊ.
अगं बाजू नाही घेत, आणि तरी मी त्याला बोललो होतो की त्याचं नाव सोडून दे म्हणून, पण त्यानं काय ऐकायलाच तयार नाही. खाल्ला मार.
बरं, आता कुठं आहे वैभ्या?
आत्ता बसला असेल माळावर रडत.
चला आपण पण माळावर जाऊ.
नाही, आता नको, दोन तीन दिवस थांब, त्याला शांत होऊ दे, मग बोल.
हम्म. मला पण असंच वाटतंय.
चला मग.
हां.
राहुल्या, अरे काय करतोय? चल ना आपण वैभ्याकडे जाऊन येऊ.
काय वैभ्याकडं कशाला?
अरे मला त्याचं लय वाईट वाटतंय. सुरखीने त्याच्या कानाखाली नव्हती मारायला पाहिजे. चल ना आपण त्याची समजूत काढून येऊ.
मिने, अगं पण अंजी कुठं आहे?
अंजी नाही आली.
मी नाही, तू नको टेन्शन घेऊ. वैभ्या का नाही दोन दिवस रडल आणि परत शांत बसल.
अरे राहुल्या, जरा समजूत काढू ना, परत त्यानं काय केलं मग? चल ना राहुल्या.
मी नाही, तुला लय पुळका वैभ्याचा.
अरे पुळका नाही, पण त्यानं काय केलं मग? चल ना आपण ते समजूत काढू. मी काय तुझं ऐकणार नाही, चल.
बर चल चल.
जीता था जिसके लिए उसके लिए मरता था.
मी नाही, हा बघ कसा झोपला माकडासारखा.
एक ऐसी सुर्खी थी जिससे मैं प्यार करता था.
ए वैभ्या, वैभ्या खाली उतर.
मी नाही उतरणार, जा.
हे बारके परवाने करू नको, खाली उतर.
तू यांना काला घेऊन आलाय? यांना घरी घेऊन जा, मी नाही उतरत खाली.
अरे वैभ्या, राहुलने आम्हाला सगळं सांगितलंय. तू काय करत असशील ना म्हणून आम्ही बघायला आलोय, तुला समजवायला आलोय.
वा रावल्या वा, अरे चांगली दोस्ती निभावली रे तू. अरे आपल्या दोघांमधली गोष्ट तू यांना काला सांगितली?
अरे म्या का नाही सांगितलं, त्या सुरखीने सांगितलं असेल.
अरे कसला खोटा आहे रे तू, माई सुरखी अशी कोणाला सांगणार पण नाही.
ए माकडा, खाल्ली ना आता कानाखाली, तरी आहेच का तुझी सुरखी? गप खाली ये, नको गोबडावानीवर बसू.
राहुल्या हिला काला घेऊन आला इकडे? हा अरे जिना कधी प्रेमच नाही केलं तिला काय करायचं प्रेमाबद्दल? जिसने कभी प्यार ही नहीं किया उसे प्यार का एहसास क्या मालूम.
ए माकडा, गप खाली उतर, लय नको हिरो बनू, नाहीतर वशील मणक्यात वाकडा.
ये का जब इंसान की सूरत अच्छी ना हो ना तो बातें तो अच्छी करनी चाहिए.
ए वैब्या, गप चाप्यावरून उतर, नाहीतर एक चापटीत खाली पाडीन.
ये ए गप्पा ना का अजून तू काय अजून दाताड काढते? तुझ्यामुळे पडलंय, कळलं का?
आता मी काय केलंय? मी तर खाली होते ना.
तू इकडे काय आले? हा मला रडताना बघा का माय हसाया.
अरे नाही, आम्ही तुझी समजूत काढायला आलतो.
तू माझी समजूत काढाय आले? अगं तू कधी कोणावर प्रेम नाही केलंय आणि तू निघाले माझी समजूत काढाय काय? हा अगं तू तरी कोणा प्रेम केलंय का? चाले मोठी समजूत काढाय.
ए वैब्या, अरे सुरखीचा राग माझ्यावर काय आला काढितोय?
तिला काय आता मध्ये घेते? हा मी तुला बोलत कळलं का?
मला तिनं मारले हे ऐकून आले असेल ना पळत पळत मला बघाय.
अरे नाही, तू मार खाला ते ऐकून मला बी वाईट वाटलं, पण तू नको एवढं मनाला लावून घेऊ.
ए मिने, तुझं सल्लं ना तुझ्या पशीच ठेवू, कळलं का? मी ऐकून गेला का मोकळा नाही.
ए वैभ्या, तिला काय बोलू नको, मॅच तिला आणलं इथं.
आणले ना मग आणले तशी परत घेऊन जा, कळलं का?
अरे वैभ्या, तू काय येडा बिडा आहे का? तिला असं कशाला बोलला? अरे ती बिचारी बघ रडत गेली, ती विचारायला आलती तू काय करत असशील आणि तू तिला असं बोललास होय?
मग तिची काय आरती करू का?
मला माहिती होतं असंच काहीतरी होणार, म्हणून तुला बोललो होतो असलं काय करू नको म्हणून. शेवटी काशी करायची ती केलीसच.
अरे मग तो मला का नाही थांबवलं? आणि तिनं मला मारलेलं तो बरं किती किती हसत होता.
अरे मला वाटलं तू नाही विचारणार आणि आम्ही हसलो म्हणून तुला राग आला वे.
अरे नाही रे, तू काला रागवल मी. अरे पण रावल्या तिनं माझ्या कानाखाली मारली. पहिल्यांदा कोणत्या तरी पुरीला विचारलं होतं. रावल्या पुरीचं नाद लय बेकार रे. तो बघितलं ना माझ्याबरोबर कशी गुलू गुलू बोलत होती. मला वाटलं का तिला मी आवडतोय, पण कसलं काय तिच्या गोड गोड बोलण्याला फसलो मी.
वैभ्या, अरे तू लय साधा भोळा आहेस आणि तुला कुणी बी फसवल. तू आता जरा विचार कर, तू गावाकडचा पोरगा, ती शहरातली पोरगी, तुमचा काहीतरी मेळ आहे का? आणि तिच्या कॉलेजात तिचे किती मित्र असत्यान, ती तुला का बरं हा म्हणन?
हा ना, हा विचार तर मी केलाच नाही. पण माया शहरातली पोरं आपल्या गावातल्या पोरी कशा पटीत, पण शहरातल्या पोरींलाच गावाकडची पोरं का नाही आवडत?
अरे नाही माहिती रे, शहरातल्या पोरींना गावाकडची पोरं का नाही आवडत, पण आपल्या गावाकडची पोरं एकदम साधी भोळी असतात आणि मनाने बी लय चांगली असतात, कष्टाळू बी असतात. पण त्या पोरींना गावाकडची पोरं का नाही आवडत कुणाला माहिती.
आणि वैभ्या, तुला शहराकडचे पोर पाहिजे का आणि गावाकडचे वाईट असतात का?
अरे मला तसं नव्हतं म्हणायचं.
हे बघ, त्या सुरकीला विसर, अरे ती गेली पुण्याला आता.
नाही सरत रे, अरे लय आठवण येते तिची.
ए मजनू, ती गेली पण आणि तुला विसरली पण. नको देवदास बनू, चल.
रावल्या, अरे हा देवदास कोण होता रे?
बर ते जाऊ दे, उद्यापासून आपल्याला सोळाशे मीटर प्रॅक्टिस करायचं आहे. तू जर नाही आलास तर आम्ही काय प्रॅक्टिस करणार नाही.
यार असं नको रे करू, जा तुम्ही प्रॅक्टिसला.
अरे वैभ्या, आता राहुल एवढं म्हणतोय ना तर उद्यापासून प्रॅक्टिसला जा की. आता बघ ना, तू प्रॅक्टिसला नाही गेला तर राहुल बी प्रॅक्टिसला नाही जाणार. आणि तुला आवडेल का तुझा मित्र प्रॅक्टिसला नाही गेलेला?
कोण सुरकी? मी नाही ओळखत का त्या सुरकीला.
होय का? माझ्या मामाची पोरगी आहे, सुरेखा.
हा ती का अजून गेली नाही कधी? चला तिला सोडून येऊ, चला.
हा का भूतवारला काय?
अरे राहुल, तो भूतवारला नाही, तो आता सुरकीला इसरलाय.
माया याच्या नको नादी लागू, चला आपल्या घरी.
हम्म.
मिने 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 काय ऐकून तर घे ना.
मी नाही ऐकणार तुझं, मला काय करायचंय तुझं?
अगं सॉरी ना, मगाशी मी ना तुला थोडंच बोललो.
थोडस
न- नाही म्हणजे लय बोललो. अं, अगं पण मगाशी मी ना मी सुधी नव्हतो.
सुधीवर नव्हता तू काय दारू बिरू प्याला होता काय?
मी काय पण काय बोललो ते, मी का तुला दहा रुपयानं वाटत होय का? अगं मी ना मगाशी वेगळ्याच विचारात होतो.
विचारत होता मग बरं हिंदीत डायलॉग मारत होता, आदमी की अं, बातें अच्छी ना हो तो सुरत अच्छी हो.
मी नाही, अगं आज मी नव्हतो म्हणलो, इन्सान म्हणलो होतो.
ए वैब्या, म्हणजे तुला काय म्हणायचंय, माझा चेहरा चांगला नाही का?
असं कोण म्हणलं? अगं जो म्हणला असेल ना तो मूर्ख आहे, गाढव आहे. अगं मी ना तू काय दिसते छान, नजरेचा मान तिरू का मान, शांताबाई शांताबाई.
ए वैब्या, तुला काय भूतबीत लागलं काय?
अगं मी तुझी तारीफ करीतोय.
अरे मी मिनी आहे, शांताबाई नाही.
हा मी नाही, अगं तू किती भारी आहे का. अगं गावात ना तुझ्यासारखी पोरच नाही, सगळी म्हणतात मिनी अगं तू किती काय गुणी.
बर बस, लय नको गुण गाऊ.
मग तू माझी मिनी माव
काय?
काय नाही काय नाही. मग तो मला माफ केला
नाही.
का? कर ना माफ.
बर केलं माप,
Thank you thank you.
पण माझी एक अट आहे.
कोणते आटे?
तू ना मी जेव्हा भेटल का तेव्हा मला सॅल्यूट मारायचा आणि म्हणायचं गुड मॉर्निंग मॅडम.
सॅल्यूट मी आणि तुला मारू? ए चल बरं तिकडे, हे शक्य नाही.
काय म्हणलं?
अ, काय नाही, अगं दुसऱ्यांना शक्य नसेल पण मला शक्य आहे ना, मी मारणार ना तुला सॅल्यूट.
बर आता मी इथं भेटले ना, मार बरं सॅल्यूट.
मारलाच पाहिजे का?
वय
Mini madam, good morning Mini madam.
बर चल जाते मी.
Mini आपण फ्रेंड्स?
Best friend.
मला का? बरं जा आता घरी, उद्या सकाळ ना लवकर उठून ये, आपल्याला सोळाशे मीटरची प्रॅक्टिस करायची.
हा.
हा.
बर चला, सगळ्यांनी वॉर्मअप करा. आता आपल्याला सोळाशे मीटर पळायचं आहे. मिने, अंजू कुठं आहे? अजून नाही आले?
काय माहित नाही.
ए राहुल्या, अरे ती नाही यायची, तुला माहिती ना ती अंजी कशी, ती बघ नाटकी. चल आपणच तयार करू.
बर चला, आपण सुरुवात करूया. हा
राहुल्या, अरे पण कुठवर पळत जायचं काय माहिती?
मला माहित आहे, तुला माहित आहे का?
अरे मला माहित नाही म्हणून तर विचारतो ना तुला.
अरे इथे रेष मारला ना, तसंच पुढं पण रेष मारून ठेवलंय मी, तिथेपर्यंत पळ. आणि मिने, जो कोणी जिंकल ना त्याला माझ्याकडनं छोटंसं बक्षीस आहे.
राहुल्या, मग ते छोटस बक्षीस ना तयार ठेव माझ्यासाठी.
वैभ्या तू आधी पळायचं बघ, आणि मला माहिती तुला पळत आहे, पण आज मीच जास्त पळणार आहे आणि मीच जिंकणार आहे.
मिने, आणि तुला जिंकायचं आहे, कळलं का? ऑल the best, चांगली पळ. काय नीट पळ. चल चला करूया सुरुवात. हा, how's the Josh?
Yes sir.
How's the Josh?
Yes sir.
How's the Josh?
Yes sir.
चला बर, मी टाइम लावतोय, ठीक आहे? जाग्यावर राहा. चला, on your mark, set and go.
मीने, अगं काय झालं? चल.
नाही नको, आता नाही पळवत.
अगं तुला जिंकायचंय ना, पहिला नंबर काढायचा ना तुला, चल.
नको, पाय दुखायला लागलं. तुझा पुढं.
अगं तुझ्याशिवाय कसं जाईल मी पुढं? मला तुला सोबत घेऊन जिंकायचंय. चल उठ चल.
हात दे.
मिने, मिने पळ, मिने पळ, थोडंच राहिले बघ. मिने तू जिंकली मिने. ए मिनी पण जिंकली. हा
होय, जिंकली की.
राहुल्या, कोण आलं पहिलं?
मी नाही. अगं पहिलं कोण आलं ते सोड, दुसरं कोण आलं विचार.
वैभ्या, अरे जर आज अंजी असती ना तर पहिलीच आली असती.
अगं, आले का ती प्रॅक्टिसला? नाही ना आली. अगं ती जरी आली असती ना तरी कशी कासोगत पळाली असती. पण रावल्या कोण आहे? अगं रावल्या चित्ता आहे चित्ता, त्याच्या पुढे कोण पळेल का? आता निसता जापा टाकीत पळतो चित्ता जापा.
वैभ्या, अंजीबद्दल काय बोलायचं नाही हा.
अगं तुझ्यामुळे सगळं झाले. माझा पण पहिला नंबर आला असता, पण तुला उठवा थांबलो ना तिथं.
मग कशाला उठवली? बसले होते ना मी.
अगं तिथं बसली असती ना कायमचीच बसून राहिली असती, गाडी आली असती आणि केली असती सपाट.
ए वैभ्या, तुमचं काय रे मध्येच गोड मध्येच द्वाड? अरे कवा तर नीट बोला की.
ते आमचं सिक्रेट आहे. काय रे वैभ्या?
हे?
वैभ्या, काय सिक्रेट आहे?
आता मला काय माहिती, विचार तिलाच.
हाय असंच.
बर मला एक सांगा, आपलं काय चुकते पळताना?
काय नाही,
काय नाही? मी नाही, मला सांग, तू पळताना का बसली मध्येच?
मी दमले म्हणून बसले.
दमली म्हणून बसली. आणि का दमली?
नाही माहित.
बर, तू सुरुवातीला जोरात पळाली बरोबर, म्हणून तू दमली आणि म्हणून तू बसलीस.
वय
पण सोळाशे मीटर पळताना असं कधीच नाही करायचं. आणि सोळाशे मीटरला आधी हळू पळायचं असते, आणि जेव्हा आपण रेषेजवळ येऊ तेव्हा फास्ट पळायचं. काय हा, पण हे लगेच होणार नाही, पण होईल हळूहळू.
मी नाही. अगं तुला याचं काय नसेल कळालं, तू ना माझ्या बरोबर राहा, मी तुला सगळं शिकवतो.
हम्म, शिकवशील. बर चला. How the Josh?
Yes sir, yes sir, yes sir.
How the Josh? How the Josh? चला.
राहुल्या, अरे तुम्ही आज चौरा रंगावली का?
मग कधीच रंगवली.
बरं ऐक, या वर्षी ना तुम्ही बैल मळ्याच्या डुबीवर घेऊन या, म्हणजे आपण संघच देऊ आणि संघच वर घेऊन येऊ. मी नाही, अं, तू आमच्या गवळ्याला रंगवा ये बरं काय.
का आला?
<laughs> अगं तुला भारी रंग येते.
बर.
अरे वैभ्या, अजून त्याला दोन दिवस आहे.
अरे पण तयारी नको का करा?
बर बाबा, करूया.
राहुल्या, अरे ते बघ डोंगरावर काय दिसते.
काय काय
अरे बघ बघ ना.
वैभ्या?